नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Deepa's life. तर आम्ही निघालो आता गावी. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही तर गावी आताच आलो, महिनाच झाला. तर आता माझ्या बहिणीचं लग्न आहे, तर त्यासाठी आम्ही निघालो आहे गावी. तर आधी आम्ही निघालो आम्ही गेलो होतो गावी ट्रॅव्हल्सने आणि आता निघालो आहे आमच्या स्वतःच्या गाडीने. तुम्ही बघू शकता निघालो आहे. तर आता आम्ही आम्ही निघालो आहे, आता आमचा प्रवास झाला आहे चालू. पण त्या आधी आता एवढं लांब जायचं आहे म्हटल्यावर आधी सी एन जी भरून घेऊ आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. तर आपल्याला सिटीतून न जाता आपल्याला चाकण मार्गे जायचं आहे, कारण की चाकण मार्गे आपल्याला ट्रॅफिक वगैरे काही नाही सापडणार नाही. तसं तर आम्ही रात्री निघणार होतो, पण या पावसामुळे आम्ही लवकर निघालो. तरी आता वाजले चार, तर आम्ही निघालो आहे, तरी पण पाऊस हा सुरू झालेला आहे. तर तुम्हाला पाऊस पण दाखवते मी, बाहेरचं वातावरण. हा बघा, पाऊस चालूच आहे. आणि
आता माझा व्हिडिओ.
तर हा पाऊस तर चालूच राहणार आहे. तर आपण सी एन जी भरू आणि नंतर पुढे आपल्या प्रवासाला सुरुवात करू.
माझी मेहंदी बघा.
आणि आमच्या संस्कृती मेहंदी बघा.
मी चालले मामाच्या घरी. आता कोणी ना आमच्या घरी, मग मम्मा येते, पप्पा येते, दीदी येते, मी पण चालले. आणि मी टिकली लावली बघा. आणि मी मेहंदी पण के लावली केली आहे.
हम्म.
आणि माझी मेहंदी कशी दिसते नक्की सांगा.
तर आता आपण आलोय सी एन जी भरायला आणि तुम्ही बघू शकता पाऊस अजूनही चालूच आहे आणि थोडा वेळ लागेल आपला, पाच दहा मिनिटं लागतील, कारण की तीन चार गाड्या आहेत समोर. आपला आता इथं सी एन जी भरायचा आणि नंतर इथून पुढच्या प्रवासाला परत सुरुवात करायची.
अजून फुल अजून येते.
शंकू तू व्यवस्थित राहा बरं, खाली बस बाळा, तू तू ऐकतच नाही.
असा रस्ता का बरं आहे आपल्या घर?
तर आता
तर
तर आता आम्ही पोहोचलो आहे शिक्रापूरला आणि आता वाजले, आता बघा आता वाजले सात वाजून राहिले आणि आम्ही निघालो होतो चार वाजता. तर जवळपास आम्हाला लागले तीन तास. तर तुम्ही विचार करू शकता की किती ट्रॅफिक होते ते.
आणि तुम्ही बघू शकता अजूनही राईट साईडला अजूनही किती ट्रॅफिक आहे ती. आणि आता कुठं इकडे इकडे बघा थोडंसं मोकळं झालं आहे. बघा किती ट्रॅफिक आहे राईट साईड. पोहोचलोय आपण रांजणगावला. बघा हे महागणपती, रांजणगावचं महागणपतीचं बोर्ड आहे. आणि बघा अजूनही ट्रॅफिक जशीच्या तशीच आहे. हे बघा रांजणगावचा महागणपती मोरया. आणि हे गेट आहे गणपतीचं आतमध्ये जाण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता बघा. तर आता पोहोचलो आम्ही अहिल्यानगरला आणि इथून औरंगाबाद आहे एकशे तेरा तेरा किलोमीटर. आणि रात्रीचे वाजले आता नऊ. आता वाजले रात्रीचे नऊ आणि आम्ही पोहोचलोय अहिल्यानगरला. तर घरून निघलो तेव्हापासून आता अहिल्यानगरला तरी सुद्धा पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये. रात्रीचे वाजले दहा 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 नऊ. आणि आता आम्ही थांबलो जेवण करायला. आम्हाला भूक लागली आहे तर आता जेवण करून घेऊ. तर आम्ही थांबलो आहे हॉटेल अशोका, शुद्ध शाकाहारी जेवण मिळतं इथं. तर पहिल्यांदाच थांबलो इथं, बघू इथं जेवण कसं मिळतं ते. हॉटेल अशोका शुद्ध शाकाहारी. काय खायचं तुला? काय ऑर्डर करायचं बाळा? काय खायचं?
पुरी म्हणतो तुला
आणि रात्री दहा वाजता कोणी पाणीपुरी खाते का?
मी कधीच नाही खाल्लं पाणीपुरी.
पाणीपुरी खायचीच नसते, शी असते ती.
पुढच्या महिन्यात कशी पाणीपुरी खात होतो.
पुढच्या महिन्यात मग ते घरी बनवली होते ना.
हा, तर मग घरी का नाही बनवले? घरून खाऊन खाऊन जायची ना माझ्या घरी.
आता आपण परत येऊ तेव्हा घरी करेन. आता तुला काय खायचं ते सांग. तू मेन्यू कार्ड बघते ना.
आता हा, थांब जरा, तुला सांग. हं? पनीर आणि
पनीर,
पनीरची भाजी आणि भाकरी.
पनीरची भाजी आणि भाकरी.
थांब, हे
तर आमच्या शंकूचा मेनू ठरला आहे पनीरची भाजी आणि भाकरी, आणि आमच्यासाठी आम्ही सांगितली आहे शेवभाजी. तर आता पाच ते दहा मिनिट लागतील ना यायला, नंतर आपण जेवण करू आणि नंतर मग परत निघूया. मस्त गरमागरम शेवभाजी आणि पनीर भाजी, कांदा, निंबू. तर छान असं आपलं जेवण करून झालं आहे. जेवणही चांगलं होतं. तर चला आता आपण निघूया. खूप उशीर झाला आहे ट्रॅफिकमुळे आणि पावसामुळे आपल्याला खूप उशीर झाला. आता यापुढे काही पाऊस दिसत नाही, बघू आता अजून संभाजीनगरच्या पुढं काय पाऊस लागतो नाही लागत काही सांगता येत नाही. तर चला मग आता निघूया. तर आपण पोहोचलो आहे संभाजीनगरला आणि रात्रीचे वाजले साडेबारा आणि समोरच थोडं आपण समृद्धी महामार्गाच्या खालून जाणार आहोत. तर तोही मी तुम्हाला दाखवते. जो समोर दिसतो आहे तो आहे समृद्धी महामार्ग. लेफ्ट साईडला तो मुंबईला जातो आणि राईट साईडला नागपूरला. आणि आपल्याला जायचं आहे आता समृद्धी महामार्गाच्या खालून सरळ.
बुलढाणा बुलढाणाला.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहे बुलढाण्याला आणि रात्रीचे वाजले तीन. तर तुम्हाला आमच्या बुलढाण्याचा पूर्ण व्ह्यू मी दाखवते, रात्रीचा किती छान दिसतोय ते. आणि मी स्पेशल बुलढाण्याचा एक ब्लॉग पण बनवेल दिवसा, जेणेकरून हा सर्व व्ह्यू खूप छान दिसेल.
बाहेरून घे ना येडे.
तर तुमचे सर्वांचे आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये खूप खूप स्वागत आहे. हा आमचा बुलढाणा जिल्हा.
तर आता वाजले रात्रीचे तीन आणि आम्ही पोहोचलोय बुलढाण्यामध्ये. तर खूप वेळ लागला आहे, अकरा तास झाले. आणि इथून परत तर राजूरला जायला आम्हाला लागतील दहा पंधरा मिनटं, कारण की आपला तळेगाव ते नगरपर्यंत पाऊस चालू होता आणि ट्रॅफिकही भरपूर होती, त्यामुळे खूप उशीर झाला. तर चला असो, तर तर संभाजीनगर ते बुलढाणा आम्ही अडीच तासातच आलो, कारण की इकडे पाऊस नव्हता, तर त्यामुळे लवकर आलो. तर चला आता आपल्याला इथून जायचं राजूरला, तर दहा पंधरा मिनिटांनी आपण पोहोचू. तर मध्ये आता आपल्याला घाट लागतो, तर तो घाट राजूर राजूर घाट या नावानं प्रसिद्ध आहे. तर त्याचा ब्लॉग मी तुम्हाला मी बनवणारच आहे. तर तो आता तुम्हाला रात्री तर काही दिसणार नाही, तर बघते जर दिसला तर शक्यतो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, नाहीतर मी तो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखव दाखवेल.
तर इथून आमचा राजूर घाट आज सुरू होतो. तर पूर्ण पंधरा ते वीस मिनटाचा हा घाट आहे, बारा तेरा किलोमीटरचा. तर तुम्हाला होईल तेवढा मी रात्रीचा हा व्ह्यू व्ह्यू आणि हा घाट दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हा घाट तर काही रात्रीचा दिसत नाही, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. पण मी आता नक्कीच एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. ते फायनली आमचं गावाला आहे राजूर, जे की बुलढाण्याहून आम्हाला दहा पंधरा मिनटं लागतात यायला. तर आता आम्ही पोहोचलो आहे.
नाही उतरायचं, समोर उतरायचं आपल्याला.
तेच म्हटली मी. अरे वा,
तर आम्ही पोहोचलो आहे आता घरी आणि इथं माझे दोन्ही भाऊ बघा आमची वाट बघत बसले. तर चला चला हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाडी ना आली.